समानतेची शिकवण देणारी परंपरा संतांनी समाजात रुजवली. सामाजिक कार्यकर्ते डॉक्टर प्राध्यापक नवनाथ शिंदे यांचं प्रतिपादन. आजरा तालुक्यातील मेंढोलीमध्ये झाले अखिल भारतीय वारकरी मंडळ शाखेचं उद्घाटन. वारकरी संप्रदायातील मानवतेची आणि समतेची प्रेरणा आदर्श आहे. भक्तिमार्गाने समाजातील जाती धर्माच्या, उच्च नीचतेच्या, गरीब श्रीमंतीच्या पलीकडे जाऊन स्त्री पुरुष आणि लहान थोरांना समानतेची शिकवण देणारी ही परंपरा संतांनी समाजात रुजवली. हीच परंपरा जगात सर्वश्रेष्ठ असल्याचं प्रतिपादन ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते, एकपात्री प्रबोधनातून महामानवांचे कार्य आणि विचार सर्वदूर पोहोचवणारे डॉक्टर नवनाथ शिंदे यांनी केलं. तालुक्यातील मेंढोली येथील अखिल भारतीय वारकरी मंडळ शाखा उद्घाटन प्रसंगी ते प्रमुख मार्गदर्शक म्हणून बोलत होते. अध्यक्षस्थानी हरिभक्त परायण लक्ष्मण लाड होते. डॉक्टर शिंदे म्हणाले, संत तुकाराम, ज्ञानेश्वर, गाडगेबाबा, छत्रपती शिवाजी महाराज, शाहू महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा ज्योतिबा फुलेंचा वारसा हा समतेचा आहे. वारकरी परंपरेत जाती धर्माला आणि लहान थोरांच्या भेदाला स्थान नाही. अशी परंपरा असलेल्या अखिल भारतीय वारकरी मंडळाची शाखा उद्घाटनाच्या निमित्तानं एकमेकांना भेटता आल्याचं समाधान असल्याचं त्यांनी सांगितलं. स्वागत आणि सूत्रसंचालन शशिकांत सुतार यांनी केलं. प्रास्ताविकात हरिभक्त परायण लक्ष्मण शिंत्रे यांनी पोलीस सेवेत असतानाही वारकरी संप्रदायाची वाटचाल जोपासली. कानडा विठ्ठलाच्या सेवेमध्ये लीन होण्याचं समाधान इतरत्र नसल्याचं त्यांनी स्पष्ट केलं. यावेळी तालुका कार्यकारिणीचा सत्कार आणि शाखा पदाधिकाऱ्यांना प्रशस्तीपत्र वितरित करण्यात आले. अध्यक्ष श्री लाड म्हणाले, देशात आध्यात्मिक आणि वारकरी परंपरा पुढे असून अशा थोर आणि मानवतावादी परंपरेचं जतन आणि संवर्धन करणं काळाची गरज असल्याचं त्यांनी सांगितलं. या निमित्ताने बाळासाहेब सुतार यांचं प्रवचन आणि विश्राम निउंगरे यांचं कीर्तन संपन्न झालं. जिल्हा प्रतिनिधी राजाराम जाधव, तालुका अध्यक्ष गौरव सुतार, उपाध्यक्ष संतू कांबळे, कॉम्रेड संजय घाडगे, पांडुरंग जोशीलकर, गंगाराम एडगे, दीपाली गुरव, कल्पना जाधव, सरपंच विलास जोशीलकर, पोलीस पाटील मारुती नाईक, शाखा अध्यक्ष प्रकाश घेवडे, भिकाजी नांदवडेकर, मंकाळी चौगले, जितेंद्र नांदवडेकर, विमल चौगले, आशाताई लाड, मुंबई ग्रामस्थ मंडळाचे अध्यक्ष शंकर पाटील यांच्यासह अखिल भारतीय वारकरी मंडळ आजरा आणि केदारलिंग माऊली भजनी मंडळाचे कार्यकर्ते तसंच वारकरी उपस्थित होते. आनंदा कातकर यांनी आभार मानले.